सुरुवात एका प्रश्नाने करूया. विचार करा, आजपासून जवळपास 3500 वर्षांपूर्वी भारतात अशी काही राजकीय व्यवस्था होती, जिथे सामान्य लोक एकत्र येऊन आपला राजा निवडू शकत होते.
ही कल्पनाच किती विलक्षण आहे, नाही का?
अगदी. पण मग असं काय घडलं की ही व्यवस्था पूर्णपणे कोलमडली? लोकांचा आवाज दाबला गेला आणि त्यातून एका मोठ्या सामाजिक आणि वैचारिक क्रांतीची ठिणगी पडली.
आज आपण प्राचीन भारताच्या याच नाट्यमय स्थित्यंतराचा सखोल आढावा घेणार आहोत. एका बाजूला आहे सुरुवातीच्या वैदिक काळ, जिथे सभा आणि समितीसारख्या लोकसहभागावर चालणाऱ्या संस्था होत्या.
आणि दुसऱ्या बाजूला आहे इसवी सन पूर्व 6वं शतक.
बरोबर, जेव्हा याच व्यवस्थेतील जटिल कर्मकांडे आणि भेदभावाला कंटाळून बौद्ध आणि जैन या दोन महान विचारप्रवाहांना जन्म मिळाला.
म्हणजे आपण केवळ इतिहासातील तारखा आणि घटना नाही पाहणार, तर हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की जेव्हा एखादी प्रस्थापित व्यवस्था सामान्य माणसाला उत्तरं देऊ शकत नाही, तेव्हा क्रांती कशी अटळ असते.
आणि हीच क्रांती आपण गौतम बुद्ध आणि महावीर स्वामी यांच्या रूपाने पाहणार आहोत.
ठीक आहे, चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया वैदिक काळापासनं.
नक्कीच. वैदिक संस्कृती साधारणपणे इसवी सन पूर्व 1500 पासून सुरू झाली असं मानलं जातं. ही मुख्यत्वे एक ग्रामीण पशुपालक संस्कृती होती. पण या संपूर्ण काळाला आपण एका चष्म्यातून पाहू शकत नाही.
अच्छा.
याला दोन स्पष्ट भागांमध्ये विभागणं गरजेचं आहे. पहिला म्हणजे ऋग्वैदिक काळ, जो साधारणपणे इसवी सन पूर्व 1500 ते 1000 पर्यंत होता.
आणि दुसरा?
आणि दुसरा म्हणजे उत्तर वैदिक काळ, जो इसवी सन पूर्व 1000 ते 600 पर्यंत होता. आणि या दोन्ही काळात म्हणजे जमीन आसमानाचा फरक होता.
अच्छा. मग सुरुवातीच्या काळात म्हणजे ऋग्वैदिक काळात जीवन कसं होतं? समाज कसं होता?
ऋग्वैदिक समाज पितृसत्ताक होता, म्हणजे कुटुंबाचा प्रमुख पुरुष असे, पण त्यात एक संतुलन होतं. असं नाही की फक्त पुरुषांचंच ऐकलं जायचं. स्त्रियांना समाजात आदराचं स्थान होतं. आपल्या स्रोतांनुसार त्या काळात बालविवाह, सतीप्रथा किंवा पडदा पद्धत यांसारख्या कुप्रथा होत्या.
आणि वर्णव्यवस्थेबद्दल काय?
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ऋग्वेदात तिचा उल्लेख येतो, पण ती जन्मावर नाही तर पूर्णपणे कर्मावर आधारित होती, म्हणजे तुमच्या कौशल्यावर आणि कामावर.
आणि अर्थव्यवस्था पशुपालनावर अवलंबून होती. बरोबर. म्हणजे लोक एका जागी स्थिर नव्हते.
अगदी बरोबर. गाय हे संपत्तीचं मुख्य प्रतीक होतं. जमिनीची मालकी ही संकल्पनाच तेव्हा फारशी महत्वाची नव्हती.
म्हणजे जर तुमची अर्थव्यवस्थाच इतकी फिरती असेल, तर तुमची राजकीय व्यवस्थाही तशीच असणार.
हो ना, हाच माझा पुढचा प्रश्न होता. जर स्थिर जमिनीवर राज्य करणं वेगळं आणि फिरत्या लोकांच्या गटाचे नेतृत्व करणं वेगळं, तर मग राजा ही संकल्पना कशी असेल?
तेव्हा राजकीय रचना नेमकी कशी होती?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. ऋग्वेदिक काळातला राजा आजचा राजांसारखा निरंकुश सम्राट नव्हता. तो एका टोळीचा म्हणजे जनचा प्रमुख होता.
ज्याचं मुख्य काम होतं लोकांचं रक्षण करणं.
लोकांचं आणि त्यांच्या पशुधनाचं.
आणि त्याच्या अधिकारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सभा, समिती, विधत आणि गण यांसारखे जबरदस्त संस्था होत्या.
सभा आणि समिती ही नावं आपण ऐकलेली आहेत, पण यात नेमका फरक काय होता?
असं आहे की सभा म्हणजे साधारणपणे आजच्या राज्यसभेसारखी, जिथे अनुभवी आणि ज्येष्ठ लोक असायचे आणि ते न्यायदानासारखी कामं करत.
आणि समिती?
पण समिती ही त्याहून मोठी आणि जास्त शक्तिशाली होती. ती सर्वसामान्यांची म्हणजे विशची एक राष्ट्रीय सभा होती, लोकसभेसारखी.
अच्छा.
अथर्ववेदात तर सभा आणि समितीला प्रजापतीच्या दोन मुली म्हटलं आहे, इतकं त्यांचं महत्त्व होतं.
एक मिनिटं थांबा, हे खरंच अविश्वसनीय आहे. आपण 3500 वर्षापूर्वीच्या एका ग्रामीण पशुपालक समाजाबद्दल बोलतोय आणि तिथे लोकांची एक राष्ट्रीय सभा होती जी राजावर नियंत्रण ठेवत होती.
नियंत्रणच नाही, समितीचं सर्वात महत्त्वाचं काम होतं राजाची निवड करणं.
काय सांगताय? निवड करणे म्हणजे राजा वंश परंपरागत नव्हता?
अजिबात नाही. लोकांची ही सभा, ही लोकसभा ठरवायची की आपला पुढचा राजा कोण असेल. इतकंच नाही तर राजाला समितीच्या बैठकांना हजर राहणं बंधनकारक मानलं जायचं.
म्हणजे ही एका प्रकारची लोकशाहीच होती की नाही?
हो, एका अर्थाने समिती ही एक सार्वभौम संस्था होती, जी राजाला निवडू शकत होती आणि काढूनही टाकू शकत होती.
मग इतकी प्रगत व्यवस्था कोलंबडली कशी? असं काय घडलं की ही सगळी रचनाच बदलून गेली?
हा बदल झाला उत्तर वैदिक काळात, म्हणजे इसवी सन पूर्व 1000 नंतर, हळूहळू पण निश्चितपणे. आणि या बदलामागे एक मोठी टेक्नॉलॉजिकल क्रांती होती.
टेक्नॉलॉजिकल क्रांती तेव्हा?
हो, आणि ती म्हणजे लोखंडाचा शोध.
लोखंड? एका धातूमुळे इतका मोठा बदल कसा होऊ शकतो?
होऊ शकतो. या काळात लोखंडाचा, ज्याला श्याम अयस म्हटलं गेलं आहे, वापर मोठ्या प्रमाणात सुरू झाला.
अच्छा.
लोखंडी नांगरामुळे गंगेच्या खोऱ्यातील कठीण जमीन नांगरणं सोपं झालं आणि मग पशुपालनाऐवजी शेती हा मुख्य व्यवसाय बनला.
आणि शेतीमुळे लोक एकाच जागी स्थिर जीवन जगू लागले. जमिनीचं महत्त्व प्रचंड वाढलं.
अगदी. आणि याचा थेट परिणाम राजकीय व्यवस्थेवर झाला.
कसा?
आता लहान जन म्हणजे टोळ्या एकत्र येऊन मोठी जनपद तयार झाली. आता राजा जमिनीचा स्वामी बनला, त्याची शक्ती वाढली आणि राजपद वंशपरंपरागत झालं.
म्हणजे आता राजाची निवड करण्याची गरजच उरली नाही.
बरोबर. त्यामुळे साहजिकच सभा आणि समितीचं महत्त्व जवळपास संपलं. लोकांनी राजा निवडण्याचा अधिकार गमावला.
आणि याचा समाजावर काय परिणाम झाला? मला वाटतं हा बदल जास्त गंभीर असेल.
हो, हा सर्वात मोठा आणि दूरगामी परिणाम करणारा बदल होता. जी वर्णव्यवस्था आधी कर्मावर आधारित आणि लवचिक होती, ती आता जन्मावर आधारित आणि अत्यंत कठोर झाली.
म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांच्यातली दरी वाढली.
हो, समाजात शोषण आणि विषमता वाढली. स्त्रियांची स्थितीही कमालीची खालावली. त्यांना सभा आणि समितीत प्रवेश नाकारण्यात आला.
अरे रे.
इतकंच नाही, तर काही ग्रंथांमध्ये मुलीच्या जन्माला अशुभ मानलं जाऊ लागलं, जे ऋग्वेदिक काळाच्या विचारांच्या अगदी उलट होतं.
आणि धार्मिक क्षेत्रात?
तिथेही मोठा बदल झाला. ऋग्वेदिक काळातील इंद्र, अग्नी यांसारखे निसर्गाचे देव मागे पडले आणि यज्ञ, कर्मकांड खूप गुंतागुंतीचे आणि खर्चिक बनले.
म्हणजे पुरोहित वर्गाचं वर्चस्व वाढलं.
प्रचंड वाढलं. धर्म सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेला.
आणि या यज्ञांमध्ये पशुबळीचं प्रमाणही वाढलं होतं, बरोबर?
हो, आणि हा एक मोठा विरोधाभास होता. आता विचार करा, एका बाजूला शेती हा मुख्य व्यवसाय आहे, ज्यासाठी बैल आणि इतर प्राणी अत्यंत महत्वाचे आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला धर्माच्या नावाखाली तेच प्राणी मोठ्या प्रमाणात यज्ञात मारले जात आहेत.
अगदी. यातून काळ जन्माला येईल, संघर्ष आणि असंतोष.
म्हणजे असं म्हणता येईल का की वैदिक धर्म हा एका महागड्या खास सभासदांसाठी असलेल्या क्लबसारखा झाला होता, ज्याचे नियम फक्त काही लोकांनाच कळत होते?
तुम्ही अगदी समर्पक उपमा वापरली आहे.
आणि या क्लबची फी सामान्य माणसाला परवडणारी नव्हती.
बरोबर. धर्म जटिल, खर्चिक आणि भेदभावपूर्ण बनला होता. आणि याच परिस्थितीतून, याच असंतोषातून इसवी सन पूर्व 6व्या शतकात एका नव्या वैचारिक क्रांतीचा जन्म झाला.
गौतम बुद्ध आणि महावीर स्वामी.
हो, त्यांनी येऊन धर्माचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे केले आणि सांगितलं की या क्लबच्या सदस्यत्वासाठी पैसा किंवा जन्माची नाही, तर फक्त एकाच गोष्टीची गरज आहे, नैतिक आचरण.
सुरुवात गौतम बुद्धांपासून करूया. एका राजकुमाराचा बुद्ध होण्यापर्यंतचा प्रवास कसा होता?
गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये लुंबिनी येथे एका राजकुमाराच्या घरात झाला. त्यांचं मूळ नाव सिद्धार्थ होतं.
त्यांना जगातील दुःखापासून दूर ठेवण्यात आलं होतं असं म्हणतात.
हो, पण एक वृद्ध व्यक्ती, एक रोगी, एक मृतदेह आणि एक संन्यासी ही चार दृश्य पाहिल्यावर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदललं.
आणि मग त्यांनी घराचा त्याग केला.
वयाच्या 29व्या वर्षी. जगात इतकं दुःख का आहे या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात. या घटनेला महाभिनिष्क्रमण म्हणतात.
आणि त्यांना या प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
होय. अनेक वर्षांच्या साधनेनंतर बोधगया येथे एका पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झालं आणि ते बुद्ध म्हणजे ज्ञानी झाले.
त्यांनी आपलं पहिलं प्रवचन सारनाथ येथे दिलं.
हो, ज्याला धर्मचक्र प्रवर्तन म्हणतात. यात त्यांनी दुःखाच्या समस्येवर चार आर्य सत्य सांगितली, जो बौद्ध धर्माचा मूळ पाया आहे.
कोणती आहेत ही चार आर्य सत्य?
पहिलं, जगात दुःख आहे. दुसरं, या दुःखाला कारण आहे आणि ते कारण म्हणजे तृष्णा किंवा आसक्ती.
तिसरं,
तिसरं, या आसक्तीचा त्याग केल्यास दुःखाचा अंत होऊ शकतो. आणि चौथं, हे दुःख संपवण्याचा एक ठोस मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग.
अष्टांगिक मार्ग हा नेमका का आहे?
तो एक मध्यम मार्ग आहे. यात 8 गोष्टी आहेत, पण त्यांचं सार 3 भागांत आहे. एक म्हणजे ज्ञान, म्हणजे योग्य दृष्टी आणि योग्य निश्चय. दुसरा भाग आहे नैतिक वर्तन, म्हणजे खरं बोलणं, चांगलं कर्म करणं. आणि तिसरा भाग आहे मानसिक शिस्त, म्हणजे योग्य प्रयत्न, जागरूकता आणि ध्यान.
मध्यम मार्ग म्हणजे कोणतीही टोकाची भूमिका न घेता जगण्याचा मार्ग.
अगदी बरोबर. ना टोकाचे भोगविलास, ना टोकाची शरीरपीडा, हा एक व्यावहारिक मार्ग होता.
बौद्ध धर्माने जातीभेदाला विरोध केला आणि पाली या लोकभाषेचा वापर केला, त्यामुळे तो जास्त पसरला की नाही?
नक्कीच. अहिंसा, करुणा, समता आणि पाली भाषेचा वापर यामुळे त्यांचे विचार सामान्य लोकांपर्यंत सहज पोहोचले.
आणि याच काळात महावीर स्वामी यांनी जैन धर्माला एक नवी दिशा दिली. त्यांचा मार्ग कसा वेगळा होता?
महावीर स्वामी हे जैन धर्माचे 24वे आणि शेवटचे तीर्थंकर होते. त्यांचा जन्म इसवी सन पूर्व 540च्या सुमारास कुंडग्राम येथे झाला.
त्यांनी सुद्धा घराचा त्याग केला होता ना?
हो, वयाच्या 30व्या वर्षी, आणि त्यांनी 12 वर्षांची अत्यंत कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर त्यांना कैवल्य म्हणजे सर्वोच्च ज्ञान प्राप्त झाले.
जैन धर्माची मुख्य शिकवण कोणती आहे?
जैन धर्माचा गाभा म्हणजे पंचमहाव्रते: अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह म्हणजे संपत्तीचा संग्रह न करणे.
यात अहिंसेवर सर्वाधिक भर आहे ना?
हो, अहिंसा हे केंद्रस्थानी आहे. जैन धर्मात अहिंसेवर इतका सूक्ष्म विचार केला आहे की तो जगातल्या इतर कोणत्याही विचारधारेत आढळत नाही.
म्हणजे दोन्ही धर्मांनी वैदिक कर्मकांडाला विरोध केला, पण त्यांच्या मार्गात फरक होता.
हो, दोन्ही धर्मांनी यज्ञ, पशुबळी, जातीभेद यांना स्पष्टपणे नाकारलं, पण त्यांच्यातील फरक त्यांच्या मूळ उद्दिष्टात होता.
म्हणजे?
बुद्धांचा भर दुःखमुक्तीवर होता, जे या जगात जगताना मध्यम मार्गाने मिळवणे शक्य आहे, तर महावीरांचा भर कर्मबंधनातून आत्म्याची संपूर्ण मुक्ती यावर होता.
त्यासाठी कठोर तपश्चर्येची गरज आहे असं त्यांना वाटलं?
बरोबर. त्यामुळे एकाचा मार्ग अधिक व्यावहारिक होता, तर दुसऱ्याचा अधिक पारमार्थिक आणि कठोर होता.
याचा अर्थ दोन्ही धर्म त्या काळातल्या सामाजिक गरजेला वेगवेगळ्या प्रकारे प्रतिसाद देत होते.
अगदी बरोबर. ज्यांना वैदिक धर्माची जटिलता नको होती, पण संसाराचा त्याग करणे शक्य नव्हते, त्यांच्यासाठी बौद्ध धर्माचा मध्यम मार्ग आकर्षक होता.
आणि ज्यांना मोक्षप्राप्तीसाठी सर्वस्वाचा त्याग करायचा होता त्यांच्यासाठी जैन धर्म.
हो, दोन्ही प्रवाहांनी लोकांना पर्याय उपलब्ध करून दिले.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? आपण पाहिलं की एका काळात समितीसारख्या संस्था होत्या जिथे लोकांना आपला शासक निवडण्याचा अधिकार होता, पण नंतर
समाजात विषमता आणि गुंतागुंत वाढत गेली तशा या संस्था कमजोर झाल्या.
आणि त्यातून एका नव्या धार्मिक आणि सामाजिक क्रांतीची गरज निर्माण झाली.
हो. बौद्ध आणि जैन धर्म हे केवळ धार्मिक प्रवाह नव्हते, तर त्या काळातील सामाजिक, राजकीय आणि धार्मिक जटिलतेवर दिलेली एक शक्तिशाली प्रतिक्रिया होती.
त्यांनी धर्माला कर्मकांडाच्या जोखडातून मुक्त केलं.
आणि पुन्हा एकदा नैतिकतेच्या आणि मानवतेच्या पातळीवर आणलं. आणि त्यांचं महत्त्व केवळ इतिहासापुरतं मर्यादित नाही.
आजच्या काळात त्याचं महत्त्व कसं पाहता येईल?
आजच्या तणावपूर्ण आणि धावपळीच्या जीवनात बौद्ध धर्मातील ध्यान आणि मनाच्या शांतीचा मार्ग आणि जैन धर्मातील संयम आणि अहिंसेचा विचार हे दोन्ही मार्ग अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. ते आपल्याला एक संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगण्याची दिशा दाखवतात.
त्रुटींमुळे नवीन विचारप्रवाहांना जन्म मिळतो. हा बदलांचा क्रम इतिहासात सतत दिसतो.
हो.
मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आजचा आपल्या प्रस्थापित सामाजिक, राजकीय किंवा आर्थिक व्यवस्थांमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत जिथे सामान्य माणसाचा आवाज ऐकला जात नाही किंवा जिथे जटिलतेमुळे लोकांना उत्तरे मिळत नाहीत, आणि या पोकळीतून भविष्यात कोणत्या तरी नवीन विचारप्रवाहाची किंवा मोठ्या बदलाची पायाभरणी तर होत नाहीये ना?